तर मंडळी सर्वांना नमस्कार. सर्वांच्या घरी आज गणपती बाप्पांचं आगमन झालेलं असेल, त्यासाठी मी तुम्हाला आज सुंदर खुसखुशीत आणि चविष्ट असे मोदकची रेसिपी करून दाखवणार आहे आणि हे मोदक मी गव्हाच्या पिठापासून बनवणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा. तर हे मोदक बनवण्यासाठी मी सर्वात अगोदर सुकं खोबरं मिक्सरमधून बारीक छान काढून घेणार आहे. या प्रकारे तुमच्याकडे ओलं खोबरं असेल तुम्ही तेही वापरू शकता. आणि एक छोटी वाटी मी खसखस घेतली, हे मी खजूर घालणार आहे. तुम्ही खजूरऐवजी गुळही घालू शकता. गॅसवर मी कढई तापत ठेवली होती, त्यात थोडंसं तूप घालून घेतले. लगेच मी खसखस घातली आणि लगेच आपण वाटलेलं खोबरं सुकं तेही छान परतून घेतलंय. या प्रकारे सारण भाजून तयार झालेलं आहे. आता हे सारण छान थंड झाल्याच्या नंतर ह्यात मी जे खजूर होते त्या खजुरांच्या बिया काढून छान मिक्स करून घेणार आहे. या प्रकारे छान कुस्करून हाताने घ्यायचे किंवा तुम्ही मिक्सरमध्येही काढू शकता. मी मिक्सरमध्ये काढण्याऐवजी हातानेच घेतले करून. आता हे झाकून ठेवल्याच्या नंतर मी घेणार आहे दोन वाट्या गव्हाचं पीठ आणि एक वाटी रवा. त्यात घातले दोन चमचे तूप आणि थोडंसं मीठ. ह्या सर्व पिठाला आता मीठ आणि तूप छान चोळून घेणार आहे. अशा प्रकारे मी छान चोळून घेतले तूप. आता ह्यात थोडंसं पाणी टाकून छान पीठ मळून घ्यायचे. जास्त पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालूनच पीठ मळून घ्यायचे. या प्रकारे मी पीठ मळून घेतलंय. घट्टसर पीठ मळायचे. या पिठाला पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवायचे. पंधरा मिनिटाच्या नंतर काढल्याच्या नंतर अजून एकदा हाताने छान मळून घ्यायचे असं तेल लावून. या प्रकारे मी छान पीठ मळून घेतलंय. आता ह्याचे एक छान असा गोळा तयार करून थोडंसं पीठ भरभरून लाटून घ्यायचे. चपातीप्रमाणे लाटायचे, जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. हलक्या हलक्या हाताने याप्रमाणे वाट लाटून घेणार आहे पोळी मी. इथे माझी पोळी लाटून तयार झालेली आहे. आता एका छोट्या वाटीच्या साहाय्याने मी ह्याच्या गोल गोल पाऱ्या करून घ्यायच्या, जशा आपण पुऱ्या बनवतो त्याच प्रकारे. तुम्हाला छोटी मोठी जी साईज पाहिजे असेल त्याप्रमाणे वाटी घेऊ शकता. या प्रकारे मी बनवून घेतले. ह्या सगळ्या पाऱ्या माझ्या बनवून तयार आहेत. आता मी ह्यात मिश्रण म्हणजे सारण भरून घेणार आहे आणि ह्यापासून आता मी मोदक बनवून तुम्हाला दाखवते तयार करून. तर सर्वात अगोदर एक पारी हातात घ्यायची आणि त्यामध्ये थोडंसं सारण घालायचं. या प्रकारे त्याला कळ्या पाडून घ्यायच्यात आणि हे छान आपल्याला असं मिटून घ्यायचे. या प्रकारे हलक्या हलक्या हाताने छान असं मिटून घ्यायचे. हे मोदक मी गव्हाच्या पिठाचे बनवत आहे. तुम्हीही जर पहिल्या वेळेसच बनवत असाल तरीही खूप छान बनवून तयार होतील. खूप सोपे असतात ते गव्हाच्या पिठाचे मोदक. हा मोदक माझा बनवून तयार आहे. दुसराही मोदक मी त्याचप्रमाणे बनवून घेतला आहे. अशा प्रकारे खूप सोपी पद्धत आहे. या प्रकारे कळ्याही तुम्ही छान पाडून घेऊ शकता मोदकला. अशा प्रकारचे म्हणजे सोप्या पद्धतीचे मोदक तुम्ही नक्कीच ट्राय करा. बनवायलाही सोपे, खायलाही छान आणि गणपती बाप्पासमोर ठेवण्यासाठी अगदी कमी वेळात होणारे हे मोदक आहेत. या प्रकारे माझे मोदक बनवून तयार झालेले आहेत आणि तेलही तापत ठेवलं होतं. सर्व मोदक मी घालून घेणार आहे तेलात. तेल छान तापलेलं आहे आणि माझे मोदक बनवून तयार आहेत. अशा प्रकारे छान तळून घेतलेत मोदक मी. मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे तळून घ्यायचेत. आता मी हे मोदक लगेच काढून घेते. ह्या प्रकारे माझे मोदक बनवून तयार आहेत. तुम्ही पाहू शकता खूप छान तयार झालेत. खायलाही टेस्टी आणि खूपच खुसखुशीत असे मोदक तुम्ही नक्की ट्राय करा. तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि पटकन शेअर करा.